त्या पाणी मा
गड्डे खोदून राहिले का गावात तुम्ही?
बापरे, त्या बाई मा त्या साहेबाचे मुके घेतली.
एवढे काय मारून राहिले हो घेतली.
मारू त्या बाईमा त्या साहेबाचे मुके घेतली, माया मुका एकही घटना घेतली.
घ्यायचं आहे चमचे उमचे मधा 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 मधाच येतात.
हा हा गेलीस तू तू पार्टी मध्ये कायले गेलीस? हो, पार्टी करायला गेलीस का मुके घेवायला गेली? हो नाही, मुके घेवायला गेली. अरे बापरे, ते त्या साहेबाच्या मुका घेतलीस आणि मा एकही दिवस मुकाला घेस.
मुठा मुठा आहे का? हो म्हणत नाही मुका घेण्यावाने सांगून राहिले तर तुम्हाला काही समजत नाही. तुम्ही इकडे वा, इकडे वा लवकर.
इकडं
टिने ए टिने, तू तर मस्त मजा केलीस ना.
जाऊबाई, पण जाऊबाई एक गंमत जर तुम्हाला सांगेन ना,
बापरे, कोणती एक गोष्ट?
एक गंमत जर सांगेन ना तर तुम्ही म्हणाल आता माझी गोष्ट तर सोडाची,
हा हा, मग अशी कोणती अजून नवीन गोष्ट आहे?
पण बापूजी नाही का
बापूजी, बापूजी मायाकडचे काय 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 केलं?
तुमच्याकडचे काय केलं? मस्त डीजेवर नाचत ते, मस्त डीजेवर नाचत आणि त्याच्या सोबत मस्त त्या जवान जवान पोरी नाचत.
अगं बाई, काय
हो खरं सांगते, जवान जवान पोरी नाचत मस्त.
जवान जवान पोरी नाचत
आणि अशी नाही का दोन तीन पोरी नाही का त्याच्या अंगाने
काय?
हो खरं सांगते.
म्हणजे जवान जवान पोरी त्यांच्या अंगाला बिलंगल्या.
हो
आणि मग अजून अजून सांग सांग अजून.
जवान जवान पोरी त्याच्या अंगाने बिलगल्या.
हा
आणि एक नाही का लाल लाल ड्रेस वाली पोरगी होती, ते लाल ड्रेस वाली पोरगी नाही का मस्त बापूजीचा मुक्का घे.
हा, काय म्हणजे माया घर जाऊन त्या पोरीनं मुका घेतला आणि आणि आता हा
हो आणि एवढाच नाही तर बापूजी काय नाही सुस्ती करते ते त्या पोरीचा मुक्का घेत.
काय म्हणून म्हणते बाई मी घरी माया मुका काऊन ना घेत म्हणून, तर बाहेर मुके घेऊन येते नाही असं.
हा नाही तर का?
आता येऊ दे तर टकल्याला सांगते मी कशी मुके देणे घेणे राहते ते. आता येऊच दे त्याले. हो
हाय पाटलीन, बापा बापा, कसं काय आराम चालू आहे? मस्त आराम चालू आहे का म्हणलो?
काय दिसते? आराम दिसते की काय दिसते सांग ना.
थकल्या, अरे यार थकल्याच्या वेळी लागते म्हणलो, थकल्याच्या वेळी लागते, थकल्याच्या वेळी लागून राहिला म्हणलो.
लचान दिसते तर मग का करू?
आज मोठी मजा आली पार्टी होती, मस्त एक नंबर.
हा मोठी मजा आली ना? हम्म, मस्त नाचले असाल नाही?
हो नाचलो ना.
हा अजून हा मजा कशी नाही येईल बा. त्या लाल पोरीवाले लाल लाल ड्रेसवाल्या पोरीने काय तुम्हाला अशी बिलंगली नाही?
असा मुका का मेला मुका बी घेतला काय हो? आणि मायावा एवढे दिवस झाले मी वाट पाहते रात्रंदिवस, माया काही दिवस नाही मुका घेतला ना.
का बिना मुक्याने राजेश का तू आता वरी का
अशी मछलीवाणी तडपून राहिली, माया मुका काऊन नाही घेत म्हणून.
टेन्शन घेऊ नको, तू आहे मुका घेईन का टेन्शन घाल घेतो तू?
टेन्शन मी तुझ्या घरी आता एक क्षण बी राहणार नाही. मी आज चालली आता,
अहो अशी नको करू, अहो अशी नको करू.
मी राहणार नाही. किती बी बोलवलं तर येणार नाही.
काऊन?
चालली मी, मी बी मुका येणार.
हा असा होते. हा बिना शिकलेले लोक राहिले कशी गमत होते. आता थोडीशी बी हे सहन करून नाही राहिले कोणत्या गोष्टीच्या, काय विचाराची गोष्ट आहे बाबा.
साला बेकार झाला. मास्तरींची ड्युटी बेकार करायला लावलो साली. त्या बैमा हातातली बायको का चांगली होती भाऊ, बिघडली माय बायको, बिघडली माय बायको. आता मी बी नाही ठेवा तिला घरी. हा कुठे गेलीस? ए तिने तिने इकडे ये. हा बहिमा इकडे इकडे.
तुम्ही काय असे ब्रह्म राक्षसचा ग्रुप घेतला ना, जसे ब्रह्म राक्षस लागले टिने टिने करून राहिले.
हा राक्षस नाही, तुले नाही झोडपलं तर मानाव नाही. तू लोकांचे मुके घेतेस ना, तू माया घरी पाहिजे नाही.
काय म्हणाले तुम्ही?
तू माया घरी नाही पाहिजे.
का म्हणला तुम्ही? का म्हणला अगोदर?
माझ्या लोकांचे मुके घेतेस ना तू, त्या मास्तराचे.
कोणाचे मुके घेते मी? मास्तराचे मुके घेते.
हा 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 का तुलाच म्हणलो
हा, माझ्यावर हे करून राहिला तुम्ही. हा, स्वतःकडे पाहणं पहिले, भुजला पापड नाही मोडणार होत.
ओ भुजलं बापा.
हा, रात्रभर अशी मछलीवाणी तडपडत राहते, तडपडत हा, तरी एक दिवस जवळ येत नाही ना, मला जवळ घेत नाही.
हा हा या या बहिमा एक दिवस जवळ लागेल. तू अर्ध म्हण का बरं म्हण ओ चाल ओ भागशील
काय बरं मग कुठं जाऊ? अरे
चाल मेरे घर में होना नहीं. हा या बहीण मायची बेल माझ्या.
राहू द्या. काय करू बाई, उलटाच्या उलटच होऊन राहिला. माझ्या जाऊबाईला सुद्धा बाहेर काढलं. जाऊबाई, हजी जाऊबाई,
गायटीने आता काय राहिलं? माया नवरा संग केलीस ना, माया बी सगळा सत्यानाश केलीस.
का बाई? हवं मला काही समजलं नाही जाऊबाई. वय जाऊबाई, चल मग काहीतरी याचा तोडगा काढला पाहिजे.
हो काय करायचं?
चल आपण तंटामुक्ती अध्यक्ष साहेबांकडे जाऊ, तेच काहीतरी तोडगा काढतील. चाल लवकर.
तुझ्या घराबाहेर काढलं का हो?
हो, मला घराबाहेर काढलं का सांगू.
हो चल, जायचं का मग?
चाल लवकर,
जायचं. मी तुला माझ्यापासून नाही जाऊ देणार.
नको जाऊ देऊ.
नाही नाही, चल चल, आपण तंटामुक्तीवाल्याकडे जाऊ.
हो हो.
मेश्राम साहेब, मेश्राम साहेब म्हणला साहेबजी.
बापा, दोन दोन बाया कशा करता माझ्या घरी आले बापा? काय पाहिजे तुम्हाला?
मेश्राम साहेबजी, काय झालं?
काय झालं काय झालं?
लई दुःखात आहो आम्ही.
साहेब,
दुःखात तर दिसूनच राहिल्या तुम्ही दोघे.
माझी मोठी भानगड झाली जी आमच्या घरी.
भानगड कशाची?
आता त्याचा नाही का उपाय, वाटचाल तुम्हीच लावू शकता.
हा, काय झालं काय झालं मला सांगा.
होजी, आम्हा दोघाला आमच्या नवऱ्यानं घराच्या बाहेर काढलं जी.
घराच्या बाहेर काढलं?
होजी,
अरे बापा, मारलं मी तुम्हाला?
मारलं जी आम्हाले.
अरे
नाही नाही म्हणतले मारलं आणि घराच्या बाहेर काढलं जी.
असं का?
होजी,
चला चला, तुमच्या नवऱ्याला मी समजवतो थोडसा.
तुम्ही नाही का तिथं चलाल ना? हो, सगळी घटना माहित होईल. तुम्ही चला लवकर चला.
चाल चाल, हेच घर आहे का?
हेच घर आहे जी आमचं.
थांबा थांबा, मी बोलव.
तुम्ही बोलवा बरं, तुम्ही चांगल्याने ओळखता आमच्या नवऱ्यांना.
तुम तुमच्या नवऱ्याचं नाव काय आहे?
माझ्या नवऱ्याचं नाव सखाराम.
सखाराम. बरं बरं, बोला बोला बोला. कुठे कुठे आहे ते? कुठे गेले?
आम्हाला ऐकतात का नाही का जी? बाप्पा मोठे खेचकावून धावते, तुम्हीच आवाज द्या.
अरे इकडे आहो.
बाबाजी नमस्कार जी.
माझे नमस्कार, राम रामजी.
हा हा
तुम्ही दोघाही माणसांना आपापल्या बायका होकलल्या आणि त्या महाकडे आल्या.
हो, काय ले पाय एवढी खराब आहे माझ्या बायको. मी न हकललं त्या पाटलाच्या घरात जाऊन घातली.
अरे तसं नाही, तुम्ही त्या बायाले मारल्या आणि घराच्या बाहेर हकलल्या.
हा हो हो,
का केलं तुझ्या बायकोनं? खरं सांग, का केलं सांग.
माझ्या बायको ना बाबाजी ते शाळेमध्ये मास्तरी नाही, पार्टीत गेली.
हो, हा
हा पार्टीमध्ये गेली बाबाजी. तुम्हाला का सांगू बाबाजी,
हा, लढू नको लढू नको सांग.
का सांगू बाबाजी, पक्की नाचली पक्की नाचली त्या पार्टीमध्ये बाया
हा, पार्टी म्हण आपण बोंबालतास काय ले
पार्टीमध्ये गेली बाबाजी.
जमानाचा आजकाल लावण्यामध्ये कोणी बी नसते.
गेली ते गेली, माताचे मुख्य घेतलं माझ्या
हा, मुके घेतले तुला त्या तिच्या तुझ्या बायकोला मास्तर ते.
माताचे मुख्य घेतलं.
अरे बापा,
अरे माझ्या काही दिवस मुखाला घेतला.
बरं बरं बरं, ठीक आहे.
मेश्राम साहेब, मेश्राम साहेब माझ्याशी बी असंच गायला.
हा हा बोला, काय झालं? लढू नको मला. तुझ्या नवऱ्यानं का केलं एवढं सांग.
माझा बी नवरा शाळेत गेला.
हा हा
पार्टी म्हणून त्या लाल पोर लाल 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 कपडेवाल्या पोरीने असं आपल्या मिठीत कान घेतला आणि त्या पोरीने कानाचे कटक अच्छा पटापट पटापट मुके घेतले, तिने बी घेतले, माझा बी मुका घेतला.
बाई बाई आजकाल पार्ट्यामध्ये डीजे लावतात, डीजे पार्ट्यामध्ये डीजे लावतात आणि त्या डीजे मध्ये सगळेच नाचतात.
हो काजी,
आजकाल चालच तशी आहे, बायाही नसतात तर माणसंही नाचते.
पण असे मुके घेऊन काजी
बाई मुके घेताना तुला पाहिलं का?
मेश्राम साहेब मुके घेताना तुम्ही नाही पाहिले बापा.
हा कोण म्हणे?
माय जाऊ म्हणे टिनी, हे टिनी म्हणे मुके घेतो म्हणे कटाकट कटाकट.
हा तिने म्हणे तुला पाहिलं का?
नाही पाहिलं.
नाही. आता इकडे का मग तुझ्या बायकोनं त्या साहेब तुझी बायको साहेबा सगळं नाचली, मुके घेतले, तुला पाहिलं का?
हो हो
नाही, मी नाही पाहिलं.
मग काका तुम्ही आपल्या डोळ्यानं नाही पाहिलं, खरं कसं धरलं?
हा नाही, तिनं म्हणलं म्हणून.
बाई इकडे, टीना बाई इकडे. बाई आता तू खरं सांग, तुम्ही आपल्या घर खराब करता, अचानक घर बिघडवता.
काजी साहेब,
खरं तू खरं सांग, खरंच तू पार्टीत नाचलीस का?
साहेबजी पार्टीमध्ये मी नाही नाचली.
नाही नाचली. आणि मुके घेतले का?
नाही जी, नाही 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 घेतली, नाही घेतली.
नाही, मुकेही नाही घेतले. मग नवऱ्याला काऊन सांगितलं तुन?
साहेब खरं सांगू का तुम्हाला, ती पार्टी मोठ्या सभ्य लोकांची होती जी, मोठे मानवाईक लोक होते तिथे, त्यांच्या पत्न्या सुद्धा आल्या होत्या त्यांच्या आपल्या आपल्यासोबत नाही का, नवऱ्यांसोबत.
हा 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 हा
का सांगू जी तुम्हाला, आजकाल माहित आहे आजकालचा जमाना कसा आहे.
हा
मी मी सुशिक्षित आहे, मी शिकलेली आहे, हा मी एक शिक्षक आहे, हा मुलांना मी काय शिकवणार याचं मला ज्ञात आहे.
हा हा
मी खरंच तसे काम करीन का जी?
हा
मी एक शिक्षक आहे.
अरे हो बाबा, पण तुला काहून सांगितलंच नवऱ्याले असं?
अजी मी यायची नाही का मजा पाहत होती. हे का म्हणते तर का नाही, कारण
म्हणजे माझा नवरा मावर सब पकडते का?
माझा नवरा म्यावर शक करते का, माझा नवऱ्या माझ्या नवऱ्याचा माझ्यावर विश्वास आहे का, म्हणून हे सगळी पार्टी घडवून आणली.
हा मेसराम साहेब, माझी बी हालत तशीच झाली.
कशी?
मी बी परीक्षा घेतलो माझ्या पत्नीची, कारण का थोडी अनपढ आहे माझी घरवाली.
हा हा हो हो हो
आता मी सुशिक्षित आहो, मी लीडर माणूस, मला असं वाटलं की नाही माझी घरवाली माझ्यावर शक करते का, माझ्या माझी हालत तशीच झाली.
हो.
म्हणजे तू नाही मजाक केली, तू नाही मजाक केली.
हो
हो जी हो साहेब.
इकडे या सकारामजी.
ह्या सकापायी काही लोकांचे जीव गेले, काही लोक बर्बाद झाले, काही लोकांच्या बायका पळाल्या.
हा हो गेल्या गेल्या.
बरोबर आहे.
म्हणून कधी बी माणसानं बाईवर शक करू नये.
हा असं हो.
आणि बाईनं माणसावर शक नाही केला पाहिजे.
त्याची दवाई नाही बाबाजी.
बरोबर आहे.
जे आपण डोळ्यानं पाहिलं नाही ते गोष्ट खोटी आहे.
हा
हो जी हो,
बरोबर आहे, बरोबर बरोबर
आहे का नाही? आहे का नाही?
बरोबर बरोबर आहे.
बाबा.
आपल्या डोळ्यानं जर तुम्ही पाहिल्या ते गोष्ट खरी आहे.
हा बरोबर आहे.
एवढं म्हणाल
हो जी हो.
सगळ्या गोष्टीचा इलाज आहे जी, पण या शकाच्या बिमारीचा कोणत्याच दवाखान्यात या जमान्यात इलाज नाहीये.
हा
इलाज नाही आहे. आता मी सांगतो, ऐका का तुम्ही?
हा सांगा सांगा.
ऐका ऐका. एक भोजपुरी तर्ज आहे.
सलाम सलाम तेरी पहली नजर को सलाम, सलाम तेरी पहली नजर को सलाम.
बाई ऐका ना तुम्ही.
नक्कीच ऐकू जी.
शकापायी वाया गेली कितीतरी तमाम.
हो जी हो,
शकापायी वाया गेले कितीतरी तमाम. बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम.
बरोबर आहे जी.
हा?
हो जी हो.
शकापायी
वाया गेली
म्हणा.
सकाळी वाया गेली कितीतरी
बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम, करता स्वतःची बदनाम. बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम.
झाले बदनाम, सकाळी तुम्ही झाले बदनाम, बदनाम तुम्ही झाले बदनाम, बदनाम तुम्ही झाले.
बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम, बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम. शकापायी वाया गेले कितीतरी तमाम,
तमाम.
सकापायी वाया गेले कितीतरी तमाम, बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम.
बरोबर आहे जी.
इकडे रे भाऊ इकडे. तुला जर बायको तर खरं खरं धरलंस, लोकांना सांगतील माय बायको अशी आहे, माय बायको तशी आहे, बदनाम करशील का नाही गावामध्ये?
हो जी. हो, मा बायकोची बदनाम होईल.
होईन का नाही?
हो जी बाबा.
बायकोची नाही तुही बी बदनाम होईल.
माई बदनाम होईल ना.
म्हणून असा शक नाही करावं कधी बायको.
हो जी बाबा.
ऐका मी का करू का? हो. शकाच्या बिमारीची दवा मिळत नाही, नवरा बायकोचं प्रेम कधी जुळत नाही. शकाच्या बिमारीची दवा मिळत नाही, नवरा बायकोचं प्रेम कधी जुळत नाही. तुम्ही जर सकाळचा सकाळची बिमारी तुमच्यामध्ये असली, नवरा बायको तर कधी पटणार नाही, कधी पटणार नाही बाई.
बरोबर आहे जी.
झगडा भांडण कोर्ट कचेरी करती खामोखाम, झगडा भांडण कोर्ट कचेरी करती खामोखाम.
झगडा भांडण कोर्ट कचेरी, झगडा भांडण कोर्ट कचेरी करते खामखा.
बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम, बदनाम तुम्ही करता स्वतःची बदनाम.
बाई,
मला हे सांगा, पती आणि पत्नी दोघांचं जर एक मत असलं आणि दोघांनी एकामेकावर विश्वास केला तर अशी सकाची बिमारी येईल का?
नाही जी, बरोबर आहे,
पती पती पत्नीचं प्रेम इथे आहे शक्ती.
बरोबर आहे,
का म्हणतो मी? पती पत्नीचं प्रेम इथे आहे शक्ती. प्रेम हीच पूजा आहे, प्रेम हीच पूजा आहे, प्रेम हीच भक्ती. ऐकून घ्या बरोबर.
बरोबर.
प्रेम हीच पूजा आहे, प्रेम हीची भक्ती. प्रेम जिथं पक्क आहे तिथे आहे शक्ती. ऐका मी का म्हणतो.